नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या नव्या कोऱ्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस आलेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच akshaya deodhar. याआधी अक्षया ही तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून पाठकबाईच्या भूमिकेत झळकली आहे. तिची ही भूमिका प्रचंड गाजली. या मालिकेला आजही प्रेक्षक खूप मिस करतात. अक्षयाने आजवर चतुर चोर, तुझ्यात जीव रंगला, शाळा, पिल्लू बॅचलर या चित्रपट तसेच मालिकेतून भूमिका साकारल्या आहेत. तर आज आपण या लोकप्रिय अभिनेत्रीच्या बहिणीविषयी जाणून घेऊयात. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री akshaya deodhar यांच्या बहिणीचे नाव अनुजा आहे. अनुजा एका मोठ्या कंपनीत सिनियर मॅनेजर या पदावर कार्यरत आहेत. akshaya deodhar या थोरल्या तर अनुजा या त्यांच्या धाकट्या बहीण आहेत. अनुजा व अक्षया या दोघ्याही बहिणी दिसायला एकदम एक दुसऱ्यांची कार्बन कॉपी आहेत. तर तुम्हाला या दोघ्या बहिणींची ही गोडजोडी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.